जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान, महाराष्ट्र राज्य सादर करत आहोत शिवसाम्राज्याचे दिनविशेष. अकरा जुलै इसवी सन सोळाशे एकोणसाठ. शंभूराजांच्या जन्मानंतर सईबाई महाराणी साहेब अंथरुणाला खिळल्या. देव पाण्यात ठेवणे, देवाला कौल लावणे, देशो देशींचे वैद्य सारे करून झाले, परंतु कशाचाच निभाव लागत नव्हता. सईबाईंची प्रकृती खालवतच होती. तिकडे स्वराज्य गिळंकृत करायला आलेल्या अफजल खानाने सर्वत्र धुमाकूळ घातला होता. अशा परिस्थितीतच हवा पाळत म्हणून दिनांक अकरा जुलै सोळाशे एकोणसाठ रोजी राजे जिजाऊ आणि सईबाई यांसमवेत प्रतापगडी आले. अफजल खानाशी लढण्यासाठी छत्रपती शिवराय राजगडाहून प्रतापगडावर आले. कारण स्वराज्याच्या भूमीवर न लढता स्वराज्याच्या सीमेवर लढून स्वराज्याची हानी वाचवायची होती महाराजांना. अकरा जुलै इसवी सन सोळाशे साठ जौहरकडे वकी वकील पाठवण्याचा प्रसंग. सुटका करून घेण्यासाठी जौहरकडे शरणागतीचे नाटक करणे भाग होते. यासाठी राजांनी गंगाधर पंतांना वकील म्हणून जौहरकडे पाठवले. तब्बल एकशे पंचवीस दिवसांच्या वेढ्यानंतर पन्हाळगडाचा चार दरवाजा किल्लेदार त्र्यंबक भास्कर यांनी उघडला. त्यानंतर गंगाधर पंत आणि इतर आसामी पांढरा निशाण घेऊन सिद्धी जौहरच्या छावणीच्या दिशेने उतरू लागले. गडाच्या आत योजना तयार होत होत्या, पण गंगाधर पंतांच्या भेटीनंतर राजे शरण येणार अशी बातमी काही वेळात सिद्धींच्या छावणीत पसरली. भर पावसात वेढ्याचा ताण एकदम कमी झाला आणि वेढा थोडा बेसावध झाला. अकरा जुलै इसवी सन सोळाशे सदुसष्ट मिर्झा राजेंवर विष प्रयोग करून हत्या. दिलेर आणि मिर्झा राजे हे दोघेही औरंगजेबासाठी आणि मोगल तख्तासाठी प्राणस्पर्धा करत होते. त्यांचं आयुष्य हताश आणि दुःखद होते. मिर्झा राजाला औरंगजेबाने उदयराज मुन्शी या मिर्झा राजांच्या नोकराकडून विष देऊन दिनांक अकरा जुलै सोळाशे सदुसष्ट बऱ्हाणपूर येथे हत्या केली. दिलेरने आयुष्यभर औरंगजेबाची प्राणपणाने सेवा केली. संभाजी राजांच्या विरुद्ध युद्धात तो लढत होता, पण मराठे हरत नव्हते. मोगलांना यश मिळत नव्हते. चिडलेल्या औरंगजेबाने दिलेरला दोष दिला. म्हणाला, तुमच्याच अंगचोरपणामुळे आपण हार खात आहोत. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी या आरोपामुळे दिलेरने मान खाली घातली आणि त्याला काय यातना झाल्या असतील ते त्यालाच ठाऊक. आयुष्यभर ज्याची सेवा केली त्याच्याकडून अगोचरपणाचा आरोप सहन करावा लागला. त्यानंतर दिलेरने आपल्या तंबूत विष पिऊन आत्महत्या केली. ही घटना आठवते तेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण येते.
त्यांचे शब्द, त्यांचे कृत्य, त्यांची शिस्त आणि समर्पण कसे असायचे. तानाजी, कान्होजी जेधे, जीवा महाल, बाजीप्रभू, दौलत खान, बाळप्रभू चिटणीस, येसोबा दाभाडे, धाराऊ गाडे, हिरोजी फर्जंद आणि असेच अनेक हिरे आणि हिरकणे महाराजांच्या हृदयात खोलवर बसलेली असतील. अकरा जुलै इसवी सन सोळाशे सत्याऐंशी. हरजीराजे महाडिक व केसोपंतही मुघलास तोंड देण्यासाठी कर्नाटककडे गेले होते. कासिम खान हा कुतुबशाहीचा नोकर असता त्याने अकरा जुलैला म्हैसूरकरांची मदत घेऊन फौजेनिशी बंगळूर घेतले. तसेच कासिमने सत्तावीस सप्टेंबरला किल्लेदारांशी भेद करून पिळघेडे घेतले. केसोपंत, संतोजी व हरजीराजे हे आपल्या राज्यात मुघलांचा शिरकाव होऊ नये म्हणून मुघली सैन्याविरुद्ध जगदुमपर्यंत चालून गेले. केसोपंत सैन्याची आघाडी थोपवून धरण्यासाठी सप्टेंबर सोळाशे सत्याऐंशी पर्यंत उभे होते. कुतुबशहा बावीस सप्टेंबरला हवाली होण्यापूर्वीच कुतुबशहाचा अधिकारी कासिम खान हा मुघलास शरण गेला.